थकीत कर्जापोटी कायदेशीर बाबी पूर्ण करून पंजाब नॅशनल बँकेने सील केलेल्या फ्लॅटचे कुलूप तोडून बेकायदेशीरपणे ताबा घेणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी बँकेचे अधिकारी विजय अस्वले यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संगप्पा शिवाप्पा दायबेरी आणि चंपावती शिवाप्पा दायबेरी दोघे राहणार सावरकर कॉलनी SANGLI या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे आणि सदरची घटना ही दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित दायबेरी यांनी विश्रामबाग परिसरात असलेल्या सावरकर कॉलनीमधील दिग्विजय अपार्टमेंटमधल्या मिळकतीवर पंजाब नॅशनल बँकेकडून कर्ज घेतले होते आणि सदरील मिळकतीचे थकीत कर्जाचे हप्ते न भरल्यामुळे बँकेकडून कायदेशीर बाबींची प्रक्रिया पूर्ण करून सदरची मिळकत ही या ताब्यात घेतली होती. त्या मिळकतीच्या दरवाजाला कुलूप लावून सील केलं असतानाही संशयित दोघांनी मिळकतीच्या दरवाजाचे कुलूप तोडून बेकायदेशीर ताबा घेतला. सदरची बाब शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी बँकेचे अधिकारी अस्वले यांच्या निदर्शनास येताच त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi.